जय हिंद. आपल्या सौर्यमालेची अद्भुत सफर या व्हिडिओच्या सिरीजमधला हा दुसरा व्हिडिओ आहे. यामध्ये आज आपण शुक्र ग्रह, शुक्र ग्रह म्हणजेच Venus, आपल्या पृथ्वीची बहीण पण नरकासमान उष्ण असा ग्रह, या व्हिडिओबद्दलची सविस्तर माहिती पाहणार आहोत. आपल्या सौर्यमालेचे अद्भुत सफर यामध्ये जर विचार केला तर बघा, आपल्याला मागील भागामध्ये आपण सूर्याच्या सर्वात जवळचा बुध ग्रहाबद्दलचा आपण जाणून घेतले. आज आपण त्याच्या शेजारचा जो पृथ्वीच्या सर्वात जवळचा आणि एक रहस्यमय ग्रहाबद्दल माहिती घेणार आहोत, तो म्हणजे शुक्र ग्रह. या इमेजमध्ये तुम्ही बघू शकता हा सूर्य आहे. सूर्याच्या सूर्याच्या सर्वात जवळ ग्रह जर बघितला तर मर्क्युरी, मर्क्युरीच्या नंतर आहे Venus, त्याच्यानंतर आहे अर्थ म्हणजे आपली पृथ्वी, त्याच्यानंतर आहे मार्स, मार्सच्या नंतर ज्युपिटर पाहायला मिळतो, त्याच्यानंतर शनी ग्रह आहे सॅटर्न, नंतर आहे युरेनस आणि नेपच्यून. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये मर्क्युरी बद्दलची सविस्तर माहिती पाहिली, तुम्ही पाहिला नसेल तर अगोदर तो व्हिडिओ बघा, त्याच्यानंतर हा बघा. आजचा हा Venus या ग्रहाबद्दलची आपण माहिती पाहतोय. तर सुरू करूया. Venus म्हणजे बघा, शुक्र ग्रह जो आहे तो चमचमणारा तारा पण एक रहस्यमय जग, हे वाक्य त्याच्यासाठी एकदम परफेक्ट ठरते. रात्रीच्या आकाशामध्ये किंवा पहाटेच्या वेळी तुम्हाला एक तेजस्वी तारा दिसतो का? तो तारा नसून शुक्र ग्रह आहे. त्याला पहाटचा तारा पण म्हणतात, मॉर्निंग स्टार. यावरती बऱ्याच परीक्षेमध्ये प्रश्न येते की मॉर्निंग स्टार म्हणून कोणाला ओळखतात, कोणत्या ग्रहाला ओळखतात, किंवा त्याला सायंकाळचा तारा सुद्धा म्हणतात. मागच्या व्हिडिओमध्ये जर पाहिलं असेल तर तुम्हाला सूर्यमालेतील सर्वात छोटा ग्रह म्हणून आपण मर्क्युरीला जसं ओळखतो यावरती प्रश्न पाहायला मिळतात आपल्याला. तसंच हा जो आहे मॉर्निंग स्टार किंवा पहाटचा तारा याच्याबद्दल आपल्याला प्रश्न बऱ्याच परीक्षेमध्ये पाहायला मिळतात. तर मॉर्निंग स्टार लक्षात ठेवायचे तुम्हाला शुक्र ग्रह आहे, ठीक आहे. तो इतका तेजस्वी दिसतो कारण तो ढगांच्या जाड थरांनी झाकलेला आहे. तो इतका तेजस्वी दिसण्याचं कारण काय, तो ढगांच्या जाड थरांनी झाकलेला आहे आणि सूर्याचा प्रकाश जो आहे उत्तम प्रकारे परावर्तित करतो. त्याच्यावरती ढग जे आहेत ते पृथ्वीपेक्षा जास्त प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. पण या सुंदर दिसणाऱ्या ग्रहामागे एक अत्यंत उष्ण आणि प्रतिकूल वातावरण दडले आहे. शुक्राची काही खास ओळख जर बघितली, some special identifications of Venus, यामध्ये बघा शुक्र हा आपल्या पृथ्वीच्या आकाराच्या जवळपास जुळा भाऊ, ट्विन प्लॅनेट आहे असं आपण त्याला म्हणू शकतो. त्याचा आकार आणि वस्तुमान पृथ्वीसारखेच आहे, त्यामुळे त्याला पृथ्वीची बहीण, अर्थ सिस्टर प्लॅनेट असे सुद्धा म्हणतात. यावर सुद्धा प्रश्न आलेला आहे, पृथ्वीची जुळी बहीण म्हणून कोणाला ओळखतात, तर ते आहे शुक्र ग्रह. याचा सूर्यापासूनच्या अंतराचा विचार केला तर तो सूर्यापासून एकशे आठ दशलक्ष किलोमीटर म्हणजेच दहा पॉईंट आठ कोटी किलोमीटर इतक्या अंतरावरती आहे. वातावरणाचा विचार जर केला तर हेच शुक्राचे वातावरण सर्वात मोठे रहस्य आहे. त्याचं वातावरण प्रामुख्याने कार्बन डायऑक्साईड सुमारे शहाण्णव टक्के इतका त्याच्यावरती आहे याने बनलेला आहे आणि त्यात सल्फ्युरिक ऍसिडचे दाट ढग आपल्याला पाहायला मिळतात.
त्याच्यानंतर बघा, नरकासमान उष्ण आणि दाबयुक्त वातावरण हे जे आहे ना, ह्याच्या वातावरणाचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. बुध जो ग्रह आहे सूर्याच्या सर्वात जवळ असूनही शुक्र आपल्या सौरमालेतील सर्वात उष्ण ग्रह आहे. ठीक आहे, तुम्हाला काय वाटेल की सूर्याच्या सर्वात जवळ आहे कोणता? बुध ग्रह, त्याच्यामुळे ते मर्क्युरीचं तापमान सगळ्यात जास्त आहे, पण त्याच्यापेक्षा पण जास्त तापमान आपल्याला पाहायला मिळते ते आहे Venus ग्रहाचं. ठीक आहे, तर हे बघा, तापमान त्याच्या पृष्ठभागाचे सरासरी तापमान विचार केला तर चारशे पंच्याहत्तर डिग्री सेल्सिअस, जवळपास नऊशे फॅरनहाइट. तिथं जर बघितलं तर चारशे तीस डिग्री सेल्सिअस आपल्याला बुध ग्रहाचं तापमान पाहायला मिळते. पण इथं जर बघितलं तर शुक्राचं तापमान चारशे पंच्याहत्तर डिग्री सेल्सिअस, नऊशे डिग्री फॅरनहाइट, असं एवढं मोठं भयंकर असं तापमान पाहायला मिळते. हे तापमान शिसे लीड वितळून झालेलं आहे. ठीक आहे, हे तापमान जे आहे लीड म्हणजे जो धातू आहे या लीडच्या धातूला पण वितळू शकते, एवढं भयंकर असं तापमान आहे. याच्या दाबाचा जर विचार केला तर याच्यावरती बघा, शुक्रावरील वातावरणामध्ये दाब जो आहे पृथ्वीच्या पृष्ठभागावरील दाबापेक्षा ब्याण्णव पट पेक्षा जास्त आहे. याला असं कल्पना करू शकता तुम्ही, समुद्राच्या नऊशे मीटर म्हणजे तीन हजार फूट खाली, समुद्र सपाटीपासून तीन हजार फूट खालीपर्यंत किंवा नऊशे मीटर खालीपर्यंत जेवढा पाण्याचा दाब एखाद्या व्यक्तीवरती एखाद्या वस्तूवर पडेल तेवढा दाब शुक्राच्या पृष्ठभागावरती त्याच्या जमिनीवरती उभं राहिल्यावर आपल्यावरती पडते. त्याच्यानंतर बघा, याचा ग्रीन हाऊस इफेक्टचा विचार जर केला तर ग्रीन हाऊस इफेक्ट जे आहे शुक्रावरील कार्बन डायऑक्साईड दाट थर सूर्याची उष्णता आत घेतात. ठीक आहे, ग्रीन हाऊस इफेक्टमध्ये शुक्रावरील जे कार्बन डायऑक्साईडचे दाट थर आहेत ते सूर्याची उष्णता आत घेतात पण बाहेर जाऊ देत नाहीत. या ग्रीन हाऊस इफेक्टमुळे शुक्र इतका उष्ण झाला आहे. पृथ्वीवरही ग्रीन हाऊस इफेक्ट जर बघितला, पृथ्वीवरती आपल्याला ग्रीन हाऊस इफेक्ट पाहायला मिळतो, पण शुक्रावर तो अतिशय तीव्र प्रमाणामध्ये आहे, पृथ्वीवरती तो कमी प्रमाणामध्ये आहे. पण दिवसेंदिवस आपल्या वातावरणामध्ये जे कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढत आहे त्यामुळे भविष्यामध्ये आपल्या इथं पण ग्रीन हाऊस इफेक्टचे प्रमाण आपल्याला तीव्र झालेले पाहायला मिळू शकतात. त्यामुळे आज आपल्याला सजग होणं गरजेचं आहे. आज आपल्याला निसर्गाचं, झाडांचं, वृक्षांचं रोपण करणं, संगोपन करणं गरजेचं आहे. शुक्रावरील एक दिवस आणि एक वर्षाचा विचार जर केला तर बुधाप्रमाणे शुक्रावरील दिवस आणि वर्षांची संकल्पना ही खूप वेगळी आहे. एक वर्ष शुक्रावरचं जर विचार केला तर शुक्राला सूर्याभोवती एक चक्कर मारायला दोनशे पंचवीस पृथ्वीवरचे दिवस लागतात. आणि शुक्रावरचा एक दिवस जर बघितला तर आश्चर्याची गोष्ट म्हणजे शुक्राला स्वतःभोवती एक फिरकी मारायला दोनशे त्रेचाळीस पृथ्वीवरचे दिवस लागतात. बघा, म्हणजे ह्याला एक वर्ष पूर्ण करायला जो टाइम लागतोय तो एक स्वतःभोवती फेरी पूर्ण मारण्यापेक्षा पण कमी आहे. याचा अर्थ असा की शुक्रावरील एक दिवस त्याच्या एका वर्षापेक्षा मोठा असतो. आणि आणखी एक अनोखी गोष्ट म्हणजे शुक्रावर पूर्वेकडून पश्चिमेकडे फिरतो. ठीक आहे, शुक्र जो आहे तो पूर्वेकडून पश्चिमेकडे फिरतोय, पूर्वेकडून पश्चिमेकडे फिरतोय. ठीक आहे, उलट्या दिशेने फिरतो. तर बहुतेक ग्रह जे आहेत, बहुतेक म्हणजे जास्त सगळ्याला सगळेच ग्रह जर बाकीचे बघितले तर ते पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरतात.
त्यामुळं शुक्रावरचा जो सूर्य आहे तो पश्चिमेला उगवतो आणि पूर्वेला मावळतो. जसं आपल्या पृथ्वीवर बघितलं तर सूर्य पूर्वेला उगवतो, पश्चिमेला मावळते, पण याच्या एकदम उलट आपल्याला शुक्रावर पाहायला मिळते. पश्चिमेला सूर्य उगवते आणि पूर्वेला मावळते. हे महत्वाचं याचं वैशिष्ट्य आहे, ते तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बघा, शुक्रावरील पृष्ठभागाचा जर विचार केला तर शुक्राचा पृष्ठभाग ज्वालामुखी आणि लावांच्या प्रवाहांनी भरलेला आहे. त्याच्यावर हजारो ज्वालामुखी आहेत. काही अजूनही सक्रिय असावेत अशी शक्यता नाकारता येत नाही. त्याच्या ऐंशी टक्केपेक्षा जास्त क्षेत्र जर बघितले तर सपाट मैदानांनी व्यापलेले आहे, जे जुन्या ज्वालामुखीच्या लावामुळे तयार झाले असावेत असं शास्त्रज्ञांचं मत आहे. शुक्रावर कोणताही समुद्र नाही, कारण तेथील उष्णतेमुळे पाणी त्यावरती टिकूच शकत नाही. त्याचं सरफेस टेम्परेचर इतकं भयानक असल्यामुळे त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचं पाणी आपल्याला पाहायला मिळत नाही. शुक्राला भेटलेल्या अवकाशयानांचा विचार केला तर spacecraft that visited Venus यामध्ये शुक्र ग्रहाचे प्रतिकूल वातावरण असूनही अनेक देशांनी त्याचा अभ्यास करण्यासाठी अवकाशयाने पाठवले आहेत. सोव्हिएत युनियनचे वेनेरा नावाचा प्रोब आहे, जो सोव्हिएत युनियनने एकोणीसशे साठ ते ऐंशीच्या दशकामध्ये अनेक वेनेरा याने पाठवली होती. काही यानांनी तर शुक्राच्या पृष्ठभागावर उतरून काही मिनिटे किंवा तास काम सुद्धा केलेले आहे आणि त्याची चित्रे पाठवली आहेत. नासाचे मॅगेलन नावाचा एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये मॅगेलन यानाने शुक्राच्या पृष्ठभागाचा रडार वापरून सविस्तर नकाशा तयार केला, ज्यामुळे मागच्या स्लाइडमध्ये तुम्हाला तो नकाशा पाहायला मिळते, ज्यामुळे आपल्याला त्याच्या पृष्ठभागाबद्दल खूप काही माहिती मिळाली. शुक्र ग्रह जर विचार केला तर एक चेतावणी आणि आपल्यासाठी प्रेरणा पण आहे. शुक्र ग्रह आपल्याला दोन महत्त्वाचे धडे देतो, त्या म्हणजे पहिला आहे पर्यावरणाचा धडा. अनियंत्रित ग्रीन हाऊस इफेक्ट जो आहे त्यामुळे ग्रह कसा नरकासमान होऊ शकतो याची तो आपल्याला एक मोठी चेतावणी देतो. आपल्या पृथ्वीच्या पर्यावरणाची काळजी घेणे आणि हे किती महत्त्वाचं आहे हे तो आपल्याला शिकवतो. जिज्ञासेच्या प्रेरणेचा विचार जर केला तर इतके प्रतिकूल वातावरण असूनही मानवाने शुक्राबद्दल जाणून घेण्याची आपली जिज्ञासा सोडली नाही. हा ग्रह आपल्याला निरंतर शोध घेण्याची आणि आपल्याला आपल्या मर्यादांना आव्हान देण्याची प्रेरणा देत असतो. तर ही होती शुक्राबद्दलची काही माहिती. आज आपण शुक्राबद्दलच्या या अद्भुत पण उष्ण अशा जगाचा प्रवास केलाय. पुढील व्हिडिओसाठी आपण आपल्या सौर्यमालेतील तिसरा जो ग्रह आहे आणि सर्वात खास ग्रहाबद्दल म्हणजेच आपल्या पृथ्वीबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. तोपर्यंत ज्ञानाची अशी भूक जी आहे ती अशीच कायम ठेवा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पृथ्वी या ग्रहाबद्दलची सविस्तर माहिती घेण्यासाठी. धन्यवाद.